तर मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस झालेला आहे. सखल भागात पावसाचं पाणी साचलंय. भांडूपमधील एलबीएस रोड जो आहे तो देखील पाण्याखाली गेलेला आहे. एकेरी मार्गाने या ठिकाणी वाहतूक सुरू आहे. मुंबईत मुसळधार पाऊस झालेला आहे. एलबीएस रोड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. या रस्त्यावर पावसाचं पाणी आलेलं आहे आणि याच साचलेल्या पाण्यातून वाट काढत असताना वाहन चालकांना मात्र नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय.
सकाळपासूनच भांडूपमध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. मी सध्या भांडूप या विभागात आहे. भांडूप या विभागात पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पाणी साठत आहे तो सध्या झालेला पाहायला मिळाला आहे. चाकरमानी सध्या आता घरच्या दिशेने निघालेले असताना वाहनाची कोंडी देखील पाहायला मिळत आहे. कांजूरमार्ग असेल, विक्रोळी असेल किंवा घाटकोपर असेल या विभागात देखील जे पाणी जे सकल भाग असतील त्या विभागात पाणी पाहायला मिळालं. त्या ठिकाणी वाहनांच्या मोठ्या रांगा आहे त्या पाहायला मिळाल्या, कारण हा एकच मार्गिका आहे ती सध्या सुरू झालेली आहे. भांडूपच्या पुढे गेलो तर नाहूर असेल किंवा मुलुंड असेल या ठिकाणी देखील मोठा पाणी साठा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सखल भागात पाणी ही साचायला सध्या सुरुवात झालेली आहे. असं जर पाऊस पडत राहिला तर इतर जो भाग आहे भांडूपचा त्या ठिकाणी देखील पाणी साचायला सुरुवात होईल. मात्र आता जर मी आता सध्या एलबीएस मार्गाची पाहणी केली असता एलबीएस मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साठा आहे तो पाहायला मिळाला आहे. कॅमेरा प्रवीण सोबत मयूर राणे, Saam TV, Mumbai.